वारणानगर इथल्या शिवपार्वती मंदिरामध्ये दरवर्षी महाशिवरात्री मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. यावर्षी महाशिवरात्री सोहळ्यादरम्यान भक्तांना महाकुंभ शाही स्नानाची अनुभूती मिळण्यासाठी वारणा समूहाच्या वतीनं विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलंय. आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. यावर्षी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या महाकुंभ मेळ्याची अनुभूती वारणा परिसरातील भाविकांना घेता यावी यासाठी वारणा समूहाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. प्रयागराज इथल्या त्रिवेणी संगमातून पवित्र जल आणून त्या माध्यमातून इथल्या भाविकांना महाकुंभ स्नानाची अनुभूती महाशिवरात्रीनिमित्त घेता येणार आहे. शिवलिंगाचा अभिषेक झाल्यानंतर त्या पाण्यासोबत प्रयागराजहून आणलेलं पाणी मिसळून ते पाणी दर्शन मंडपातून भाविकांवर फवारण्यात येणार आहे. त्यामुळं भाविकांना महाकुंभ गंगा स्नान केल्याची अनुभूती येईल याबाबतचं नियोजन केल्याचं आमदार विनय कोरे यांनी वारणानगरमध्ये पत्रकार परिषदेत सांगितलं. या ठिकाणी सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटेपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. लघुरुद्र अभिषेक, सहस्त्र नामावली पठण, सहस्त्र बिल्वार्चन विधी, गणेशपूजन संकल्प विधी, शिवमहिम्न स्तोत्र पठण, महारुद्र पठण विधी, शिवसंभावना आणि शिवस्तुती आराधना, लघुरुद्र स्वाहाकार महायज्ञ, रात्री बारा वाजता महाआरती, त्यानंतर शिवमहादेव व्यामपूजा आणि पूर्णाहुती महाप्रसाद आयोजित करण्यात आलाय. आतषबाजीनं सोहळ्याची सांगता होणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहनही आमदार विनय कोरे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला शिवपार्वती देवस्थानचे ट्रस्टी सुधीर कामेरीकर, जीवनकुमार शिंदे उपस्थित होते.